अगं, तुला आंघोळ करायला बाथरूम आहे का? तू लागली जागाला.
नाही, तेवढ्यातच करायचं.
तुला काय मिरवायचं फुल घालून?
मिरवायचंय का? तुम्ही काय मिस्त्री माझा ऐकल्याशिवाय काम करायचं कोण सगळा?
तुला एका तुला ह्याच्यात नीट करी मग सांगतोय बघ.
मग सगळ्याचं घरात
ये जा तिकडे. ओ मिस्त्री बांधाव तुम्ही.
तर नमस्कार दोस्तानो, बघा चालू केलंय बरं का फाउंडेशन. एक साईड झाली आहे बघा तिकडची पलीकडची, आता इकडची ही झाली आहे बघा. दगड रचाय चालू आहे. आबा बघा दगड इचून देतोय, मी पण देतच होतो आतापर्यंत.
सकाळ धरणं बघा ही कसं आहे काम केलेलं कसं आहे बघा, आणि वरनं उकाडा आहे, आबाळ आलं या.
लय बेकार आबाळ आणि हिन आलंय.
दगड पोहतेत.
मायंदाळ.
उन्हाळा लागायचा वखूत आलाय.
नाही नाही, मिस्त्री एक नंबर आहे बरं का मिस्त्री. आईला जबरदस्त आहे बरं का काम.
धन्यवाद धन्यवाद.
नाद खोळा आहे बघा, काय विशेष नाही आता. भर भर साईड आत न लावा.
हा हा लावतो.
अरे टिपका लागलं काय या साईडनं बिन बघा एक नंबर बघा. इकडून कोपरं बिपरं सगळं ओके झालंय बघा. माल तिकडं आणून ठेवलाय बघा. दोघं जण आहे बघा मिस्त्री बघा, इकडे एक आहे इथं, इकडे एक आहे इथं. त्यामुळं चालू आहे बघा फास्ट. आबा हाताखाली देते बघा. मी पण ही भर ही सगळी यातली निमी भर बघा मीच टाकली, आबान टाकली आणून ही दगड ही मोठी बघा. सकाळ धरणं कालच्या केलती पूनमनं ही ठिकाणी.
असं दगड उसळ लागतो.
दमान दमान, छातीत दुखल. मातीव टाक मातीव. हा, काल बघा ही दगड आणून ठेवल्यामुळे आज हे हाता घेतले तर हाताखाली द्यायची वेळ झाली. काल जरी दगड आली नसती तर मग अवघड झालं असतं. अरे लय लागतंय सिमेंट मिस्त्री हा.
सिमेंट वाळू.
सिमेंट वाळू माल लय लागते म्हणलं.
दगडाला लागतोय माल जास्त.
होय, इटेला कमी लागते काय?
हा, इटेला कमी लागतो.
हा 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 तरी म्हणलं हे यायला हे पाट्या पाट्या वाचा म्हणलं हे लगेच संपणार आहे हा. माल किती पोत्याच गेलाय?
दोन पोते.
दोन पोत्याच गेलाय होय.
तर मित्रांनो, ही काय चालू झाले माहिती आहे तुम्हाला? माहित आहे मित्रांनो?
बाथरूम संडास.
हा, आंघोळीचं बाथरूम.
स्वच्छ भारत स्वच्छ अभियान. नाही नाही, लय दिवसाचं स्वप्न होतं, पण काय करायचं, ही अडचण येत, अडचणी मागं अडचणी येत.
आपल्या अनुदान दुष्काळाचं.
हा. आयला मिस्त्री पण एका शब्दावर आलं बरं हा.
हा, मिस्त्रीचा नाद करायचा नाही.
नाही म्हणलं नाही तर सांगोलवरनं मिस्त्री आलं.
सांगोल इथनं किती 35 किलोमीटर आहे.
35 किलोमीटर वरनं मिस्त्री आलेत कामाला. नाही पण नाही म्हणलं नाही तर.
नाही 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 म्हणत नाही तर हो, कधीच मिस्त्री म्हणत.
नाही नाही, एक नंबर आहे बघा. तुम्हाला पण काम ही सांगायची असली तर सांगत जावा बघा. मिस्त्री एक नंबर आहे, बंगले काम घेतात. घर बीर बांधायचं असलं ही सगळं. ही दोरी लावली आहे बघा, इकडून दोरी लावून काम चालू आहे बघा.
एवढ्या ह्यात बाथरूम आणि संडास. आता ही भरलं, आता एवढा जागा कमी वाटतोय तुम्हाला, पण हीच भरलं मुरमान का मोठं मोठं वाटतं या. भरूच तर तोपर्यंत कमीच वाटणार आहे. काय ऊन लागतंय का नाही मग? औ, ऊन लागतंय का नाही?
होय, लागतंय.
<laughs>
आता जरा शिरवाळ पडलेला आहे.
ऊन मस्त लागते. ऊन ऊन म्हणून चालतंय का?
आता हिरवाळ पडले जरा.
शिरवाळ न शिरवाळ आबाळ आल्या मग.
हं. हिरवाळ का शिरवाळ म्हणते ती की आपल्या भाषेत आपण काय बी म्हणतो,
पावसाचं वातावरण झालंय.
आता का अजून कसला म्हणत होता?
हिरवाळ शिरवाळ.
बारकी इथे माफ.
आबा, तू माग दरवाजा आहे बरं का, दरवाजावर ठेवशील दगड बिगड, नाजूक असतंय ती.
हा. नाही नाही.
इथे माफ आहे.
ही बस रे.
चाला बघा, मिस्त्रीने एका तासाच्या आतच गुंडाळलं बघा ही सगळं फाउंडेशन.
बारकी बारकी.
कना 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 दोघं तिघ जण हाताखाली असल्यावर काय वेळ लागत नाही बघा ह्याला. एक नंबरच नुसतं दणक्यात. बोट बीट चेंबर बरं का, सावकाश,
नाही, सावकाश होऊ द्या.
अरे ही बाहेर टाकायला जरा.
एकदम सावकाश होऊ द्या. जबरदस्तच केलंय बघा.
द्यायची मोठी मोठी. ही ही द्या मोठा. ही ही मोठा.
त्याला पण बारीक मोठं लेवल लावा लागतंय हा.
मग
दगडी बांधकाम करायचं.
हा, ही चांगला वाटला.
आयला जागाच पॅक केला राव तुम्ही.
जसं दगड तसं.
आयला काय का म्हण.
ती पलीकडला छापलं.
मिस्त्री, कुणाच्या रानात तुम्ही चालू केलं हे बांधकाम?
ए जा तिकडे.
ए बोलायचं तुझं काय काम आहे?
ए, जा तिकडे म्हणजे काय? हो इकडे तुम्ही.
या वेळ.
मिस्त्री हला. मिस्त्री,
ए यार बीड लागलं का हो?
याड लागले काय तुला?
याड बीड लागलं का म्हणजे?
हा?
अहो, मालकानं सांगितलंय, मालकानं
हा, कुणाच्या रानात तुम्ही? मालक कोण आहे या?
अग येडबीड आहे का?
सांगितलंय आम्हाला. मावशी.
येडी कशी असते?
अग आपल्यात लहान लेकर आहे ती मोठी
ए तिला लाव रे.
ऐ, दगडा.
माणसं झाली ती. ए येड करू नको तू.
चला बाजूला तुम्ही. तुम्ही तर नुसतं हे केलं या.
चल की मागे सर. येड
काय केलं या?
मला फुलं आणली असते म्हणजे इकडे हे झालं असतं का?
हा, सोनं किती महाग झालं माहिती आहे
तू करायचं आहे का आंघोळी त्यात?
नाही, मी आंघोळ करत होतं ते माझं पाडून टाकलं.
नवा नवा सोनं किती महाग झालंय?
काय
अहो, आता 75 झालाय, परत 1.25 लाख होईल.
अग 76,000 रुपये तोळा झाले येड आहे
तू किती बी तू
आता इटा कमी असतील
आणि महत्वाचं काम आहे.
जा इथं अजिबात येऊ नकोस तू.
10 लाख. हा, तुम्ही कालवा करा.
इथे येऊ नको
ए,
तू
आमचं चालू दे. ए, सोड.
दगड इथं.
अजिबात येऊ नकोस.
मी इस्त्री देऊ का? कालवा करू नका.
नाही अजिबात नाही.
दरवाजा पाडशील तिकडे.
मिस्त्री,
काय मेस्तरीला अजिबात
ए मिस्त्रीला बोलायचं
का
बोलले,
कशाला नाही, आम्ही लावले कामाला.
मिस्त्री बोलायचं काम नाही?
अहो, संडास बाथरूम लागतंय मावशी.
आवाज लागतोय पण पैसा नाही घरात.
हा पैसे
मेस्तरीला बोलायचं नाही अजिबात, काम नाही तुझं.
हा, मिस्त्रीला कसं बोलायचं नाही.
तुझं बोलायचं काय काम नाही.
हा तू आम्हाला डिस्टर्ब कर, तू काम करू नको, डिस्टर्ब करू नको आम्हाला उगा.
आमचं काम ओके मध्ये चाललंय, उगाच तू अडथळा आणू नको. हा आमचं काय काम घरात घराचे
हा, डिस्टर्ब करू नको. आवाज मिस्त्री, ए थांबा तुम्ही होला.
ए काळगिरी तिला तिकडे वळून बाहेर
ए
बराबर.
दे तिकडे वळून.
घराच्या इथे चालू
मिस्त्री,
हा, बोला.
झाले.
तुम्ही माझं ऐका.
हा
काय ऐकायचं तुझं? काय
कालवा तुम्ही का
हा बाय.
ऐकायचं तुझं?
करायचं का?
तू इथनं जा निघून.
ए
हा
अजिबात इथं ऐक काय का तुला जागीरदार लागून की
घराच्या इथे
मिस्त्री, माझं ऐका.
तू अजिबात इथं आहे काय ऐका बी काय काय तू अजिबात तिकडे जा.
भाऊजी, कालवा करायचं नाही.
काय काम आहे तुझं इथं?
कालवा करू नको.
हा,
ए कालवा करू नको.
आम्ही मटेरियल सगळं
आपल्या
तुम्ही काल
काय ऐकायचंय?
घरात ए तू बोल नको.
भाऊजी, तुम्ही तर कालवा करायचं नाही, तुम्ही तर सगळं घर जाळलं या,
काय चाललंय?
ए आम्ही
पैशाचा व्यापार केला या.
तू लय शानी.
मला फुलं
दोघं भाऊ भाऊ तर चालू होती.
तू का फुलं तुला
आणायचं तुम्ही काही करता का मोबाईल कॅमेरा घेऊन?
अगं फुलं महत्वाची ती काही बांधकाम महत्वाचं आहे?
मडवायचे का तुला?
आवा, फुलं महत्वाची आहे ते. आता सोनं महाग झालंय,
काय फुलं महत्वाची?
अगं तुला आंघोळ करायला बाथरूम आहे का? तू लागली जागायला.
नाही, तेवढ्यातच करायचं.
तुला काय मिरवायचं फुल घालून?
मिरवायचंय का? तुम्ही काल मिस्त्री माझा ऐकल्याशिवाय काम करायचं कोण सगळा?
तुला एका तुला ह्याच्यात नीट करीन मग सांगतोय बघ.
मग सगळ्याचं घरात
ये जा तिकडे. ओ मिस्टर, बांधाव तुम्ही, बांधू दे, बांधू द्या. तू जा तिकडे, अजिबात हवाई नाही तर तिला अजिबात येऊ नका इकडे. हा, तिला अजिबात येऊ नका इकडे. न्यास तिकडे, बडा तिकडे टाकते घरात कोण कडी लावून तिची लेन. तू नाटकं करू नको, जा. नाही देत ना आली बिना कामाचं कालवा करायला. हे असलं आमच्या घरात मिस्त्री असते, काय सांगायचं तुम्हाला? हे येड्याचा बाजार म्हणते ते तसं झालंय काम.
ते घरोघरी काय त्याला.
अहो पण ही बाथरूम काळाची गरज आहे का नाही सांगा?
काय गरज आहे, पण असते प्रत्येकाच्या.
बाथरूम आहे तर सगळं आहे, हाय का नाही सांगा?
बरोबर आहे तुमचं.
ही डबल याद झालं ना मिस्त्रीला बिना कामाचं. किती दोन चार दगड झालं का?
नाही, दोन तीन पडलं तर काय अडचण नाही.
तुम्ही बांधा हो, तुम्ही ही अशीच आमच्यात कालवा करत असते. तुम्ही अजिबात ही करू नका, ती अशीच कालवा करत असते या. तुम्ही फक्त तुमच्या तुमच्या कामावर लक्ष द्या. हे आमच्यात हे असाच धिंगाणा चालू आहे. ही बांधूच तर तुम्हाला लई त्रास देणार आहे या. यांना नॉलेज नाही देव काय. दागिन्यात मडवायची ती दागिनं दागिनं करून मरणार एखाद दिवशी, तुम्हाला सांगतो. सोनं काय संग नाही का सांगा बरं? इथं मुला लेकराला राव बाथरूम नाही आंघोळीला, याड लागायचं काम झालं नुसतं. पावसा पाण्याचं किती अपघात होते सांगा बरं? आता या काळात कोण आहे का बिगर बाथरूमचं?
हे कोण सुद्धा नाही, सगळ्याच्या बाथरूम.
मग कितीतरी गरीबातलं गरीब असलं बाथरूम बांधतो याचं, आणि ही गरज आहे हो.
गरज आहे.
बरं ही वायपट पैसे का सांगा? अजिबात एक रुपया सुद्धा ह्यात वायफेट जात नाही हा. ते काळाची गरज असले का आईला खरंच बरं तुमच्या हातावर हात बसलाय बघा नाही बरं. तुम्हाला लेवल बिवल सगळे कळते त्यातल्या. लगेच कोपराच तयार केला तुम्ही. किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय?
ती 5-6 वर्ष झाली.
होय, मग आता तुम्ही कुठले कुठले बंगल्यात बिन काम करता ना?
स्क्वेअर फुटावर घेतोय बंगले.
होय, कसं स्क्वेअर फूट असतं या?
125 रुपये स्क्वेअर फूट.
होय.
बांधकाम प्लॅस्टर.
होय, आईला आपलं काय बंगल्याच नाही बरं, आपली पत्र्याची काढू बघा.
असं ते काय
हा, पुढच्या वर्षी एखादी खोली काढू आपण, एक काढायची आहे आपल्याला. ही जुनं घर जे आहे का पाक आपल्याकडे मातीचं आहे बांधकाम.
चालते, कधी बी फोन करा की तुम्ही.
होय, पुढच्या वर्षी बाथरूम एवढं ही करा चांगलं, पुढच्या वर्षी तुम्हाला घराच पिन देतो. बांधावं लागणार आहे, वाळवीन पडलं एका खोलीत लय अडचण येते झोपायची हे.
नाही म्हटलं पाऊस पाण्याची अडचण असल्यामुळे तुम्ही थांबवलेला आहे.
पाणी नाही तुम्हाला सांगतो, बोर चालते थोडं ना पे पाण्याला लागते. आता ह्या बाथरूमलाच पाणी मारायला लागेल. आता किती दिवस, 15 दिवस बांधायला लागेल.
एक 8-10 दिवस तर पाणी मारायला लागणार.
होय, काय करायचं दोस्तानो, हे असं चालू आहे बघा. हे सगळं सकाळ धरणं आमचं आता ही एवढं काम झालंय बघा. सकाळ धरणं म्हणजे माप घेण्याचा ही वेळ झाला इथं ही दगड दगड खराब असल्यामुळे उशीर लागला.
दगड जरा खराब आहे.
तर कसं आहे नियोजन बघा, ही बाथरूमचं कसं वाटतं. ही बिचारी योगा ही ताईला काय कळना तुम्हाला सांगतो. ताई म्हणाय सुद्धा लायकी राहिली नाही असे आता तोंडात माझे शब्द यायला लागले. आता काय करायचं?